प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी यायचंय. संदीपजी शिगवण साहेब, आपण समोर या. आपल्या शुभ हस्ते गणरायाच्या फोटोला हा पुष्पहार अर्पण केला जाणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबक्या गौरी नारायणी नमस्तुते. गणपती बाप्पा. त्यानंतर शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाणार आहे. संदीपजी शिगवण साहेबांना विनंती करेल की आपण महाराजांच्या प्रतिमेला सुद्धा पुष्पहार अर्पण करायचा आहे. निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून शिवरायांच्या प्रतिमेला सुद्धा ते एक वंदन केलं जात आहे. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की. आणि त्यानंतर आपण खेळपट्टीच्या दिशेने जायचं आहे. सगळ्या संघांना विनंती करेल, ज्यांची मॅच आहे त्यांनी पहिला जो स्टंप आहे त्याच्या दोन बाजूला ते दोन संघ उभे राहतील. बाकी सर्व संघ त्यांनी सुप्रीमो सगळ्यांनी बघितली आहे, बघितली की नाही? सर्कलला तसे उभे राहायचंय व्यवस्थित ते अंतर सोडून.
सगळ्यांनी कोणी बाहेर जायचं नाही. आता त्या सर्कलमध्ये सगळे खेळाडू उभे राहतील. ज्या दोन संघाची मॅच आहे त्यांनी जो स्ट्राईकचा स्टंप आहे जिथे आपण पूजा करणार आहोत त्याच्या दोन बाजूला लाईनमध्ये उभं राहायचंय. चला आपण सर्वांनी पोझिशन घ्या, जसे आहात तसेच लाईनमध्ये गेलात तर बरे होईल. RD fighters आणि किंग वॉरियर सारंग. खेळपट्टीच्या डाव्या बाजूला RD fighters राहतील आणि उजव्या बाजूला किंग वॉरियर सारंग हा संघ राहील एका लाईनमध्ये. आणि सर्व कमिटी मेंबर्सना विनंती आहे, आपण खेळपट्टीच्या दिशेने यायचंय. सारंग पंचक्रोशी क्रिकेट विभाग आयोजित सारंग पंचक्रोशी प्रीमियर लीग 2025चा थरार. सर्वप्रथम आपल्या टीम बरोबर उभे राहा, नंतर हळूहळू सरकत असताना अंतर वाढवा. स्टेज समोर कुणी थांबला नाही तर चालेल, मागे मागे पूर्ण वक्र झालं पाहिजे, पूर्ण सर्कल अंतर, एक विशिष्ट अंतर सोडामध्ये तुम्हाला तो अंतर समजून येईल. हळूहळू सरका, पॉवर प्लेचं सर्कल पूर्णपणे कव्हर करायचं आहे. आपण या सारंग पंचक्रोशी प्रीमियर लीग 2025 द्वारे काहीसा असा नजारा दाखवूयात किंवा असं दृश्य दाखवूयात जे दृश्य सगळ्यांना आपल्या स्टेटसला ठेवायला आवडेल आणि हे दृश्य आपल्यासाठी यादगार राहील. आणि म्हणूनच आपणा सर्वांना केलेली विनंती आहे. I hope तुम्ही सर्व सहकार्य कराल. सगळ्या कमिटी मेंबर्सना विनंती आहे, आपण खेळपट्टीच्या दिशेने जायचं आहे. मग कनेक्ट केला तरी चालेल, आता कनेक्ट करा पूर्ण सर्कल, नका समोर जागा सोडू. आमचे पाहुणे सुद्धा आतमध्ये आलेले आहेत सगळे कमिटी मेंबर्स. अबा इकडे गुच्छा आहे थोडा, आपण अंतर सोडा, जेवढं अंतर बाकी सोडलंय पूर्ण सर्कलमध्ये. हॅलो, मैदानाच्या आतमध्ये सर्व खेळाडू दाखल झालेले आहेत आणि Virat Network यांच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. Welcome, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत आहे. आमचे कमिटी मेंबर्स मैदानाच्या आतमध्ये पोहोचलेले आहेत, त्यामुळे मैदानाच्या आतमध्ये यष्ट्यांचं पूजन, खेळपट्टीची देवता, क्रिकेटची देवता प्रितेश शिगवण, चला आतमध्ये लवकर आपण.
सन्मान्य मनोजजी जगदाळे साहेब यांना विनंती करेल आपण यष्टांचं पूजन करण्यासाठी समोर यायचंय. मनोजजी जगदाळे साहेब आपण यष्टांचं पूजन करण्यासाठी समोर या. आणि श्रीफळ वाढवण्यासाठी संदीपजी शिगवण साहेब. क्रिकेटची देवता, खेळपट्टीची देवता म्हणून यष्टी आणि त्या यष्टीचं पूजन आपण मैदानाच्या आतमध्ये होताना पाहतोय. यष्ट्यांना पुष्पहार अर्पण केला गेलाय आणि त्यानंतर संदीपजी शिगवण साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ पाडवला जाईल. सारंग पंचक्रोशी प्रीमियर लीग 2025 चा थरार आपण पाहणार आहोत आणि या बोला गण हॉल हॉल.
Hello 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 check, hello check. बघा, सर्वांनी आहेत तसंच उभं राहायचंय. सर्वप्रथम आपण राष्ट्रगीत घेणार आहोत. तरी राष्ट्रगीत घेत असताना ज्याने कोणी कॅप आणि गॉगल परिधान केलेले आहेत त्यांनी प्लीज काढायचे आहेत. देशाच्या सन्मानार्थ राष्ट्रीय प्रोटोकॉल म्हणून आपण कॅप आणि गॉगल ज्याने कोणी परिधान केलेले आहेत ते काढायचे आहेत. दुसरी गोष्ट, जे कोणी प्रेक्षक किंवा खेळाडू मैदानाबाहेर असतील, मैदानाच्या आतमध्ये जे आहेत त्या सर्वांनी जे कोणी बसलेले असतील त्यांनी उभं राहायचं आहे. सारंग पंचक्रोशी प्रीमियर लीग 2025 उद्घाटन सोहळा पार पडला गेलाय आणि पार पडला जात असताना आपण सर्वप्रथम राष्ट्रगीत घेणार आहोत आणि त्यानंतर जे पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला त्या भ्याड अतिरेकी हल्ल्यामध्ये काही आपले नागरिक मृत पावले आणि त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली आपण सर्वजण अर्पण करणार आहोत. मुख्य स्क्रीनवरती हे संपूर्ण आमचे खेळाडू दाखवले जात आहेत. सर्वजण पूर्ण तयारीनिशी आज ही सारंग पंचक्रोशी प्रीमियर लीग खेळण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. सर्वांनी आहे तसंच थांबायचंय, कुणीही कॅप आणि गॉगल घालू नका प्लीज. काही दिवसापूर्वी पहलगाम येथे भ्याड अतिरेकी हल्ला झाला आणि तिथे काही निष्पाप नागरिक मृत पावले होते आणि त्यामुळे त्यांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सो 2 मिनिटाची शांतता आपण बाळगायची आहे.
ओम शांती शांती. एक साथ विश्राम. मी दोन्ही कर्णधारांना विनंती करेल की आपण खेळपट्टीच्या मध्ये यायचंय. मान्यवरांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल. आता कॅप आणि गॉगल घालू शकता. दोन्ही कर्णधार आपण खेळपट्टीच्या आतमध्ये या. मुख्य अतिथींच्या शुभ हस्ते टॉस केला जाणार आहे. चला या दोन्ही कर्णधार, थोडं लवकर करा कारण बाकीचे खेळाडू सुद्धा सर्कलमध्ये कधीपासून उभे आहेत, त्यामुळे टॉससाठी दोन्ही कर्णधार समोर यायचंय. चला टॉस केला जातोय. कोणी जिंकला? RD fighters. काय निर्णय? निर्णय कळवा. बोल फर्स्ट. Thank you. चला सगळ्यांना विनंती, आपण आपापल्या आता जागा घ्यायच्या. Thank you so much, आपण आमच्या विनंतीस मान देऊन मैदानाच्या आतमध्ये इतका वेळ दिला त्याबद्दल. आणि सर्व आयोजन कमिटीतील मेंबर्स आणि अतिथीगण आपल्याला विनंती, आपण मंचावरती येऊन आदरपूर्वक स्थानापन्न व्हायचंय. सर्व मान्यवरांना विनंती, आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा.